दोन दोन jolo chips prank करायला आम्ही चालवलो आहे घरी आणि मी तर रेडी झालेलो आहे.
तुमच्यावर परत कधीच विश्वास नाही करणार मी.
काय करणार तू?
मी का
अरे देव, नको ग, नको लरू, नको लरू, बिचारी लरली. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो आज गाईज तुम्हाला त्या दिवशीचा ब्लॉग आपला फ्लॉप गेलेला आहे आणि आजचा ब्लॉग एकदम तगडा होणार आहे, कारण की आज मला jolo chips एक नाही दोन दोन भेटलेले आहेत. हां, दोन दोन jolo chips. आणि यो jolo chips म्हणजे ज्यांना कोणाला माहिती नसेल ना त्यांना पण आज माहिती होईल का यो किती स्पायसी आहे.
हे
वर्ल्ड स्पायसी चिप्स आहे ना.
नाही, ह्याच्याहून काय आहे ना, world spicy one chip challenge, तो ह्याच्याहून स्पायसी आहे.
हा हा मग तो काला नाही मागवला पण ए प्ल्या बघू शकता
मग वन चिप चॅलेंज करून असतं.
याच्याहून जास्त स्पायसी आहे चिप्स अजून. अरे यार, मग तोच घ्यायला पाहिजे होता ना, डायरेक्ट झोपला असता वहिनीला. Okay, jolo chip challenge. Actually तिला सांगितलेलं आहे की आपण आहे ना चॅलेंज करूया, म्हणजे हे लावू, काय बोलतात त्याला, कॉम्पिटिशन, जास्त कोण चिप्स खाईल. आणि ते चिप्स नॉर्मल आहेत, डोरिटो का डिरिटो काय ते ते कुठ, हां ते चिप्सवाले, त्याच्यामध्ये अर्धा अर्धा करून तिला अर्धा मला अर्धा, जो लवकर फास्ट खाईल त्याला एक हजार रुपयाचा पारितोषिक देण्यात येईल असं तिला सांगितलेलं आहे.
डोरिटोस. हे बघ,
लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटला असेल आणि तो ब्लॉग मी let टाकला कारण की यो तो ब्लॉग टाकला असता तर यो ब्लॉगमध्ये तिला समजला असता आपल्यावर प्रँक होणार आहे. यो एक चिप्स, यो एक चिप्स कितीला आहे माहिती आहे का?
इकडे वॉर्निंग दिलेलं आहे.
हे बघा, एक चिप्स यो यो उरसा एक पीस आहे, तुम्हाला बघायला भेटेलच नंतर. तो कवऱ्याला आहे, जरा मला दाखव रे.
हे थांब ह्याच्यावर.
दोनशे एकोणपन्नास म्हणजे अडीचशे रुपयाला एक तुकडा, अडीचशे रुपयाला घालवले मी.
ते अडीचशेला
म्हणजे विचार करा, पाचशे रुपयाचा दोन घेतल्या मी, एवढा माज आहे माझ्या ला. तर चला आता चॅलेंज, चॅलेंज नाही बोलू शकत, प्रँक करायला आम्ही चालवलो आहे घरी आणि मी तर रेडी झालेलो आहे आणि बघूया आता. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन प्रँक सुचवणार आणि तुम्हाला दाखवणार, ते फक्त तिच्यावरच होणार. लाईक करा, फॉलो करा, I love you. त्याच्या आधी मला मस्तपैकी चणे खाऊन घेऊ दे, बॉडी बनवायची. आता मी माझी सोनू माझ्यासाठी रोज चणे भिजवून ठेवते, पण मी तिच्यावर आता कसा प्रँक करणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे. चला, लढली तर फुकाट म्हणा वाईट वाटेल,
लढणार नाही,
त्याच्यासाठी एक कॅडबरी घेऊन जा मी तिला.
डोळ्यातनं पाणी आहे.
ओके मंडळी, तर तर आता आलेलो आहे मस्त घरी आणि आता लवकरच आमचा चॅलेंज चालू होणार आहे.
वा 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 वा,
तर पटापट कोण खाणार आहे ते कोण खाणार आहे ना, आपण असं
हे काय आहे?
ठीक आहे.
करू, टाइम टू टाइम म्हणजे टाइम लावू.
खाण्यामध्ये तुम्ही पुढे.
नाही, लेडीज फर्स्ट, म्हणजे
नाही,
तिकडं
टाइम लावू, कोण फास्ट खातं असा.
प्रँक तर नाही ना?
No prank, no prank, ओनली पाचशेच्या दोन नोटा भेटतील तुला.
म्हणजे हे करत होते.
असं बी काल नाही कमवले आणि चांगलं पंचवीस हजार ऑर्डरचं.
हम्म.
हा, पण आवरी रेडी होऊन आज चालले कुठं?
फिरायला. मी ऐकलं तर मला फिरायला घेऊन चालले.
तू चुकीचं ऐकलंय, तुझे कान वाजतात ते.
ओ बाई, कापशील माझा आणि
ए बाबा ठेव. इकडे बघा, आता आरीवर्क पण शिकायला घेतले, नुसतं पैसेच पैसे कमवायला घेतले निनी. काल नाही मेकअप केले, पंचवीस हजार कमवले. चिटोस
चटई बनवली, चटई.
चटई बनवले.
हा, झोपायला तुम्हाला.
कसली?
ते बघा चटई.
हो हो, चालेल, चला मग आता. Madam, let's do it.
हा, मला डाऊट आहे मोठावाला.
<laughs> All is यार मोठा नाही आता. या चिप्स तुझ्या समोर आहेत,
चिकन एवढं कशाला आणलं पण?
चिप्स तुझ्या समोर आहेत.
हेच चालेल, खाते मला.
इतके खायचे
तू एक काम कर, तू मोठा खा, तू मोठा खा. मॉर्टिन सारखा वाटत नाही हो.
नाही तर नाही देव वाईटी छोटा खावा असा करा.
मॉर्टिनची साईड आहे.
बाबूला फास्ट आहे ना खाण्यास, बघू.
प्लेटमध्ये घ्यावं आपण, एक काम करू, मोजून घेऊ.
तिखट आलं तुम्ही खावा, कमी तिखट आला मी खाते.
कुठे आहे तिखट?
कुठलाही तिखट वाला
तो तिखट आहे का? तो चीज आहे.
यो तिखट आहे, मी खाल्लंय, मी खाल्ले नाही.
हा मग तोच घे, चल. हा यो घे, आपण एकच फोडू आणि अर्धा अर्धा करू.
आणि इकडे बघ
अर्धा अर्धा नाही करू, थोडा थोडा मोजून चिप्स टाकू.
एवढं
आलोच मी, मस्तपैकी सेटिंग करता आता. नाही मी बघितलं का
असं.
वास तर लय बेकार येतो रे.
हा, घाण वास येतोय. चीजचा वास येतोय.
ओके, तर चला मंडळी,
नाही आलेली काही पोराला.
किचन वरच होते.
एक चिप्स तू खाणार, एक चिप्स मी खाणार.
थांब रे, वेट, थांब ना.
काय बापरे,
काय बापरे,
इथं होती ना
ते काय आहे?
मक्याचा चिप्स, मक्याचा दाना, मका चिप्स.
ही बाटली तुनीच इथं.
यो एक नंबर लागतं पण यो एक नंबर लागतं.
ही बाटली ना तुनीच इथं फटीन घातली
ये
थांबा.
असेल. धर.
कुठं होती?
इथं टाकून लिहिली तुनी. मी वर
अरे एक नंबर आहे तो. फ्लेवर कुठला आहे?
कसला चीज असेल.
थांब, फ्लेवर मका फ्लेवर. त्या दिवशी जो चॉकलेट होता ना तो फ्लेवर आहे. मिरचीचा थोडासा वास येतो ना, मका फ्लेवर. चलो, हे पण आहे त्याच्यामध्ये, जेलोपिनो, जेलोपिनो फ्लेवर पण आहे.
जाम तिखट लागते ते.
तोंड काय केले असं
हो टांग तुझी तिखट लागतंय.
या मोजितो.
हिच्यासाठी एवढी मेहनत चालले.
हे बघा, खाऊन बघा हे.
मुंगले ते नंतर हे खाऊ ठेव, दोघं खाऊ ठेव. हे दोन आणले आणि ते काय उगाच नाही आणलं.
हे माझं आहे ना.
अरे मग दोन आणले आणि ते काय उगाच आणले का?
हा.
हा
तिखट पण आहे चांगलं.
यार हे बघ काय यार, see what is this doing, what is behaviour doing you here? अच्छे से रखने का ना.
अच्छे से खाता है.
त्या बाटल्या फ्रीज मध्येच ठेवायला लागते, फोडलेले असते, हवा खायची.
क्रश क्रश क्रश, अरे पेरू क्रश येतो. आदा पादा कोण पादा मामुलीचा घोडा पादा.
काय पण
आता ही
काय पण सिरियसली.
ठीक आहे, आता नको करू. स्प्राईट आहे यार, थंड नाही यार.
बाहेरच होता तो.
मग काय त्याच्यात मजा येणार आहे.
ठेव ना बर्फाची आण जरा.
शे जाऊ दे ते सगळं. चल पहिले ते चॅलेंज कंप्लीट करूया. चल चल,
द्या. हे माझे.
एक एक माझा ना तुझा नाही, पहिले तू नंतर मी.
तो माझाच आहे.
टाइम लावू, टाइम ला टाइम लावला मोबाईल दे.
बस आता तर घ्या.
माझा काहीच नाही, तू पहिले खाशील, तुझा टाइम किती आहे त्याच्यानंतर मग मी सुसाट घेईन, मग मी सुसाट खाल तो मकाचा चिप्स टाकून. थांबा जरा, एक दोन रेडी रेडी का?
हम्म.
थांब जरा, स्टार्ट करू का?
थांबा. थ्री
स्टॉप थांब रे, थ्री टू नाही, एक दोन चार तीन.
दोन तीन स्टार्ट.
किती सगळा संपवायचा आहे का? चालू केले.
यो स्लोली खातोय.
मी एवढं स्लो झाले.
धडाधड खा, धडाधड.
मला वाटलं तू अशी खाशील ना का डायरेक्ट खायला बिलागशील. बघा ना, एकटी एकटी खात, चट लागले तरी एकटी एकटी खात, लाज पण नाही का विचार नवऱ्याला.
चट लागली. चिटिंग नाही, चिटिंग तर.
माझं पण खायला लागला का आता? बस झाला, मला नको विचारू का खावा. ते काय लागतं का हळूहळू
जाऊ द्या ना.
आरामात काय, एक एक तास जाऊ दे, हजार रुपये भेटतील. म्हणजे माझे हजार रुपये वाचतील, तू जिंकले तर तुला भेटतील. नाही काल ना पंचवीस हजारची ऑर्डर मारले. हा हजार येईल देन म्हणा मी जिंकल्यावर.
मग वीस.
सपासप.
टाइम दाखव किती आले.
एक मिनिट आठ सेकंद, एक मिनिट नऊ सेकंद, एक मिनिट दहा बारा तेरा पंधरा सोळा.
पोट भरलं.
पोट भरला ना याचा.
अरे पोट नाही भरला, मेन काला चिप्स हायलाइट होत तो खा सगळा. त्याला आवरा मीठ लावले मारणाचा. काला चिप्स हायलाइट होतो बोललो तो खा सगळा.
चटणी लागते.
चटणी लागते तर चटणी नाही टाकली तर चटणी नाही लागायची. बावन्न, त्रेपन्न, चोपन्न.
काय आहे?
जोलो चिप आहे. दोन मिनिटं.
जाम तिखट आहे.
अरे कुठे तिखट लागतं तो? खा खा पटापट खा. डेंजर आहे बोका is very danger बोका.
तिखट लागलंय.
काय
थांबा ना, नंतर पियाचा. अख्खा चॅलेंज खपल्यावर पियाचा पाणी.
तिखट लागले तर धपाधप झोड घे,
पाणी पाहिजे का?
लढू नको. लढ थांब थांब. दोन मिनिटं चौवेचाळीस सेकंद. माझं सोनेल सोन
नाकातून येते, डोळ्यातून.
नाकांचे पाणी येतं. तीन मिनिटं झालेली आहेत आणि अजूनपर्यंत ती खातच आहे. मला एक मिनिट पण नाही लागायचा.
स्वतः चटणी नाही टाकली.
अरे पण माझ्या चटणी नाही, ती बघ माझी चटणी तिकडे आहे.
तो काय चटणीवाला. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट आणि शेअर पण करायचा.
तीन तीन पॉईंट अडतीस एकोणचाळीस. अरे दबादब खात ही हावरी हावरी
<laughs> ती अजून बाकी एवढूसा.
एवढा राहिले बाबा. दे दनादन दे दनादन दे दनादन दे दनादन.
तू अमेझॉन वरून मागवला, लगेच कसा काय आला तो?
हे फास्ट पीक दोन दिवस झाला आम्हाला भेटत नव्हता.
तिखट आहे.
अरे काय तिखट आहे? मगाशी तर बोलली भारी लागतं. आपल्या मसाल्यापेक्षा तिखट आहे. तुला तर स्पायसी आवडतं ना?
हो.
एक मिनिट, डोले दाखवा, डोले लाल झाले डोले.
खरं लागलं हेर लागल्या तो रागात निघतो डोळ्यांच्या. अरे नाकांच्या पाणी बादली भरल.
<laughs>
तिखट आहे. या ज्या तिखट मी चटणी खाता मिरच्यांची.
तुम्ही तर राहू द्याच. तुम्ही तिखट खाल्लं तर जीव द्यायला लागला.
अरे.
मला वास घेऊन माझ्या नाकान डोळ्याच्या पाणी आला. देवा, माझं कसं व्हायचं देवा.
झालं.
What is this?
हो, ते ते सगळं खायचा.
झालं, नथिंग झालं.
ब्लॅक वाला पण खायचा, तो पण खायचा.
खाजे तर खाजो
याच्यामध्ये मला काय डावट आहे, काहीतरी आहे.
नाही.
अरे त्याच्यात चटणी आहे, शेजवान चटणी, शेजवान मॅगी चटणी. त्याच्याच तर तुला हजार रुपये आहेत.
पण आज तो उपवास तुटला वहिनीचा.
हा ना, आज उपास तुटला बिचारीनी संकष्टी चतुर्थीचा. संकष्टी होते ना.
बाप्पाचा बाप्पा चला, आपण गेलो पण नाही फेकायला.
देव बाप्पा माना पण माफ कर, मी निजा उपास तोडला.
तो पण खायचा ब्लॅक वाला, साईडला नाही.
सगळं खायचं.
यो ब्लॅक वाला साईडला गेले, तो पण खायचा.
तो गाड लागतो.
नोट घाण लागतो, घाण नाही बोलू शकत मी. मक्याचा फ्लेवर आहे. काय काय
आत्ताच्या आत्ता खावा.
मका फ्लेवर. पण तू तर मला बोलायचं, मला जाम चटणी आवडते, मिरच्यांचा ठेचा आवडतो, नाही आवडतो ते आवडतो.
हा ना.
अरे आज नशीब चालू आहे. मी बोललो लॉक झाला मोबाईल.
टायमिंग दाखव किती आले.
सहा मिनिटं अठरा सेकंद.
बाबा बाबा.
नीट जलजल करतात नाही.
वा, लिप जलजल करतान घसू का बरसा खाली.
अख्खा तोडून नाही अख्खा.
अरे खा खा, नाही तर तोडून खा, पण खा. बघ सहा मिनिटं. माझं काम तर पाचच मिनिटांनी वाटतं.
तो पण खावा.
गोबर तर नाही ना?
आता मी बोललो असतो तुला गोबर.
अरे गोबर, हट, हट. गोबर नाही.
दिसतो चटणीचा कलर.
मग हो, मग मगाशी मी नाही खाला तेव्हा नाही गोबर. आता कसा गोबर झाला?
हे जा. तिखट आहे.
कसा काय तिखट आहे? गोर लागतं ना बोलतो तिखट आहे. नको नको, तू तुझा हिस्सा तू खा.
चटणी टाकली.
नाही टाकली.
अरे नॉट चटणी टाकली. अरे बाबा, माझा प्रेमाचा बाईट खा.
खावा.
तुला प्रेमाचा
आ जाम तिखट आहे.
इतलूसा बाकी आहे.
बाईट आहे, अं, म- माझा लव बाईट आहे समज.
आ
बघू तो छोटा तुकडा.
खा, खाशील तू?
हा.
तिखट आहे.
What is this ticket? This is not ticket. You are not cutting, you are acting. You
द्या इकडे द्या, मी खाता द्या.
you doing over acting. Don't go, don't do see dude. बघला हागला असेल चड्डी ना खालच्या बघ.
<laughs>
आ जाम तिखट आहे.
हे बघ लास्ट आहे बघ, पाचशेचा सवाल आहे. पाचशे तर भेटले ना तुला का नाही? नाही भेटले, भेटले माहिती नाही.
थांबा, मी खाते.
ए this disgusting doing behaviour here. What?
तिखट
अरे घंटा तिखट लागले का? एवढी पण ओव्हर ऍक्टिंग नाही करायची. मिरच्यांचा ठेचा खाणारी तू बाई.
मी कधीच ठेचा लागत नाही आजपर्यंत.
खावा तेवढूच अख्खा.
आता तिथे काही जेवायला बसली, एक एक घास मारत, एक तुकड्याचं काम काम फिनिश, खेळ खलास, गेम तमाम.
तिखट आहे.
आता तिथं मला खाऊ का नको खाऊ? अरे ओकशील थांब, घे ओक.
चटणी तरी टाकली ना?
नाही टाकली.
कसली चटणी टाकू?
चटणी टाकली असती तर असा पॅक असता तो.
चटणी टाकली असती तर मी संडास मध्ये घुस मी संडास मध्ये घुसलो होतो
तर गप्पच बस.
मी काय गप्प बसू?
चटणी टाकायला.
वहिनी रडायला आले.
मी संडास मध्ये घुसलो होतो, नव्हतो घुसलो. मग कुठल्या सांगू चटणी?
गाईज बराच तिखट आहे.
काय तिखट आहे यार, काय वरती काय मसाला आहे, चाट मसाला आहे.
तुम्हाला माहिती असेल ना कसा तिखट आहे, मला तिखट लागलाय.
बोरा आपण बोरा खातो. फेल गेले म्हणजे तू.
बराच तिखट आहे.
अरे काय म्हणतो
काहीच तिखट नाही लागलं मला,
आई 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 काय लाव ओकते का काय? आवडे तिखट आहे,
काहीच तिखट नाही.
त्याला तिखट नाही लागणार. तुला कसला तोंड सोडलेला काय?
त्याच्यामध्ये काहीच नव्हतं.
ओ काहीच नव्हता, मसाला होता.
का आता काय ना
काय नाही, काय नाही, काय नाही, द्या द्या.
तू इमल विमल खाते का काय?
तो तो दे इकडं. का घाबरले का का घाबरले?
अय्यो ब आई
मला असं तिखट लागले ना, माझी फाटले अशी.
अरे बघ या चटणी फाटले तर आई तर शिलाई मशीन आहे आमच्या इथं, शिवून देव.
काय होतं माहिती?
झालं ना आता? खावा तुम्ही.
आता झालेला आहे आपला एक, म्हणजे इनी खाऊन झालेला आहे आणि आपला प्रँक सक्सेसफुल झालेला आहे.
मला माहिती होतं
जोलो चिप हा एवढा वर्ल्ड स्पायसी चिप्स आहे, तो तुमच्यावर आज मी तुम्हाला खावला, त्याच्याबद्दल पब्लिकला काय सांगणार आहेस? आजच्या ब्लॉगला आपल्या किती लाईक पाहिजे तुला?
इथं तोंडाला.
आधी बाबूदा तुझा चॅलेंज.
अरे तू पाणी पिसेल तर आणखीन तिखट लागेल ना तुझ्याकडे कॅडबरी आणली भारीतली. हे बघ खरंच जाम भारीतली. आता नाही प्रँक करू शकत. तुला काय खायचं ते सांग चल. अच्छा या नको का?
एक मिनिट पकड.
तोंडान काय आग लागली का काय? आग लागली का काय तुझ्या तोंडान? नाही देख रे चल
काय
मोबाईल. ओके.
नको ग, नको लढू, नको लढू. बिचारी लढली. किती लाईक पाहिजे या ब्लॉगला?
तुमच्यावर परत कधीच विश्वास नाही करणार मी.
पहिले बाबूदा तू चॅलेंज कर ना याचा.
बाबा बाबा बाबा, माझ्या विश्वास नाही करणार तू?
मी खाता
अरे देवा, लढली रे देवा. बघू जरा डोले बघू. बाबा, त्यात काय हे? हे बघ, तोंडाशी आग निघत. हे बघू, आकार.
अरे अरे इकडे मिरची बघ, इकडे बघ, मिरची बघ कुठली आहे.
हा, ठीक आहे, चल झाला.
वर स्पायसी.
आकार ना, असं कर ना, आग निघते का बघ.
स्वतःची खाल्ली नाही.
अरे प्रँक करायला आणलेला, त्याच्यासाठी दोन आणले. अडीचशे रुपये फुकाट घालवायला लागले. एक चिप अडीचशे रुपयाचा आहे. स्पायसी आहे.
मला मला पण
खाऊन बघा कळेल.
<laughs> मी नाही खाले.
पाणी लागलं. वहिनीच्या डोळ्यात पाणी.
नाही, पाणी नाही. पाणी येतं.
जाम तिखट आहे.
अरे यार नाकान गेला.
जाम तिखट आहे. बापरे.
अहो, मी खाल्ला नको. पाचशे रुपये एक्स्ट्रा
पंचायत तुझी.
जास्त खाल्लं म्हणून.
हे खाल्ल्या मुलं.
हो, तू खा, मी तुला दोन हजार रुपये देते.
मी नाही खाणार.
देऊ पैसे? घे चल. हजार रुपये रडण्यासाठी, हजार रुपये ओव्हर ऍक्टिंग का हजार रुपये.
ओव्हर ऍक्टिंग नाही.
नाही, खरंच रडलेली वहिनी.
मग त्याला कळालं पण तुम्हाला नाही कळालं.
म्हणून म्हणून ब्लॉग मला एंड करायला लागला. मला नाही घालायला. ए ए जा रे काठी आण.
मग मग ओव्हर ऍक्टिंग बोलता तुम्ही, ओव्हर ऍक्टिंग केली.
ठीक आहे, सोनं आहे तू माझी, घे खा.
नको मला.
यो नाही तिखटवाला.
आता तुला ना आता आता मला ते वाटते हिला नाचोसची सक्त नफरत होईल.
हा मग चिटोस आणू?
मला नाचायचं आवडतच नाही.
चिटोस पाहिजेत का?
चॅलेंज बोलला म्हणून खाल्लं मी.
चिटोस पाहिजेत का?
चॅलेंजच आपला.
चिटोस कुठला?
पाच वाजता खाल्लं मी.
ओके मंडळी, कसा वाटलं? भारी ना?
त्यांना बा- भारीच वाटते ना.
हम्म. आणि तुला
गंधा.
मला काय वाटतं मला माहिती.
आता पण तिखट आहे का?
मग माझ्या डोळ्यात जळजळतंय, हात लावला.
मग कशाला तुम्ही हात लावला?
पाणी येत होतं ना डोळ्यातून.
स्प्राईट पाहिजे का? स्प्राईट पिले अजून आहे पाहिजे.
अरे स्टाईल काय बाई, काय तुला तर डान्स करायला लागेल ती. वेद खा ना.
तुम्ही खावा ना. लव बाईट,
काय काय
लव बाईट.
खाल्ले खाल्ले खाल्ले.
नको.
मी तेवढं तिखट नाही ना, खाऊ शकतात ना हे.
हो
मर्द को दर्द नहीं होता.
खा चल. वेद खाऊ शकतो, वेदला जाम तिखट लागतं. येडा होला तो.
ओव्हर ऍक्टिंग होती ही, ओव्हर ऍक्टिंग होती खरी ओव्हर.
काय नाही सर.
आलोच पण.
अरे स्प्राईट पिशील तर आणखीन उड्या मारशील. मेंटल हो, स्प्राईट पिल ना.
तिकडे
पैसे घेतले ना, ते इथं ठेवले ना.
कुठे चक्कर येते ना, चक्कर.
का चक्कर काय येतं तुला?
गोल गोल फिरतय.
एवढा तिकडे हॉटेलच्या कांचने तर डायरेक्ट एका ह्याच्यानं खालताना मुकाच बसला होता.
कांची आहे.
गाडीतली बातमी आणतो.
मी प्रियंका आहे.
काय गाडीतला धूर निघला का?
बघू काय करते. माती नको सोडू.
भरोसा नाही याचा.
माती सोडायला.
ये मेंटल, माती बिती खाऊ नको.
तिखट लागलंय.
हे हरवले तर याने जोश जोश मध्ये होश खूप येत. काय बस मुखात चल, तो दुसरा पण खा.
काय होता?
बस.
आता कळतंय का ओव्हर?
कसा वाटला आजचा प्रँक? छान होता का?
आग होता आग.
ओके. आग आग होती, डो डोळ्यांमधून आग निघत होती, तोंडामधून आग निघत होती की प्रँक आग होता?
नाकातून.
नाकातून पण आग निघत होती. गाईज, तुम्हाला जर माहिती नसेल jolo chip last chip challenge जर कोणाला माहीत नसेल त्यांनी सर्च करून बघा गुगलवर किती स्पायसी आहे. आणि सगळ्यात स्पायसी, एवढा वर्ल्ड स्पायसी चिप आमच्या माझ्या बायकोने खाले म्हणजे ना अं, काय सांगू तुम्हाला.
कधी कधी मरू पण शकतात लोक.
हा ना, लोक मरू पण शकतात. वर्ल्ड एकदम एक्स्ट्रीम.
मग का रेस्ट इन पीस.
हा ना, डायरेक्ट रेस्ट इन पीस पण दाखवले.
अरे बी
हा, <laughs> चांगला आणला असता क्या.
हार घालायला लागला असता मला. बघ किती बेकार.
<laughs> हे बघा, पहिले काय होतं, शॉर्ट टर्म लॉस स्पीच.
पहिले तोंडाला
हे झालं, हे झालं, हे झालं, हे पण झालं, नशीब हे नाही झालं.
<laughs> बाबा, एवढा डेंजर चिप्स आहे नाही, एवढं चिप्स एवढा महाग आहे ना. जर तुम्हाला पण जर स्पायसी खायला आवडत असेल ना तर जोलो चिप्स खाऊन खाऊन बघा.
डोकं गरगरतं बापा.
पण तरी पण म्हणजे ना अं, तुम्ही यूट्यूबला बाकी व्हिडिओ बघा, अं, त्याच्यामध्ये ना खालेलं आहे लोकांनी, जाम ओव्हर ॲक्टिंग पण आहे. पण आमच्या मॅडमनी तेवढा खाला आणि गप्प बसले. मानला बाकी चांगली आहेस तू, स्ट्रॉंग आहेस तू.
तो बघ तिथे काहीतरी can you हँडल.
काय माझ्या डोळ्यात पण गेलेलं.
तो बघ पाठी बघा, पाठी काय.
सुचत नव्हता का तुला? सगळे देव आठवलं असतील ना?
मग चक्कर येत होते.
चक्कर आलती
मग
Can you handle
तेव्हाच बसून अं, आलती का? ठीक आहे चल, मला सांगायचं ना, मी आणखीन फिरली कर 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 कर.
हो.
इथं लिहिलं पण आहे.
हिने खाला थोडासा, वेदनी खाला, वेदनी पण खाला. वेदनी खाऊन तिकडे बाहेर उड्या मारित होतो, तुम्ही बघलाच असेल.
एजंट लिहिलंय काय can you Handle this deadly chip.
Okay, म्हणजे आज एवढी मज्जा आली ना मला.
आम्ही दोघांनी हँडल केलं. तुम्हालाच मज्जा आली, आम्हाला नाही आली. हा ना.
एवढा महागाचा चिप्स तुम्हाला खाऊ घातलाय,
खाऊ घातला नाही.
मी बोलले एवढं महाग आणा माझ्यासाठी.
मग माझ्या किती काळजी आहे तुझी.
एवढी नका काळजी करू. काय तरी चांगलं तरी आणलं.
चांगलं नाही आणलं?
नाही
ए भाई, चिटोस आणल्यान, ते नाचोस आणल्यान, मग काय एकच आणले का अख्खा बंडल आणले?
आणून सर चीटच खाल्ले ना मी काल.
ओके मंडळी, तर चला आजचा व्लॉग इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये.
वाले चिप्स आणलेले.
लव you guys. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने कोणी नसेल केलं त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरा प्रँक काय करू ते सांगा.
सगळं प्रँक माझ्यावरच करा
तू पण कर ना माझ्यावर, दम नाही का तुझ्यात?
हा
ना.
दम नाही का?
करू शकतो आपण.
मग करायचं चॅलेंज,
वेदन
मी मी सांग- मीच पाठवतो तुम्हाला.
सॉरी चॅलेंज बोलतो, प्रँक कर तू पण. नाही दम मग कर
आहे ना.
मी पाठवतो तुम्हाला इंस्टावर.
बिंदास. आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा ना, अजून नवीन नवीन प्रँक्स टाकणार.
इंस्टावर मला पाठवशील ना?
लाईक पण करा.
अरे हा काय बोलतो?
मग कसा वाटला? <laughs> आता हे ब्लॉगमध्ये
व्हिडिओ चालू आहे.
आता पोच देत होती ना चांगली.
ब्लॉगमध्ये पण टाकेल. मग दे दे भारीवाली पोच दे, म्हणजे ती व्हिडिओमध्ये पण झालं एकदम. झोप झोप झोपायचं नाही.
झोप नाही आली सॉरी.
पण मी काय बोलता, कसा वाटला फील, कसा म्हणजे कसं फील झालं तुम्हाला? एवढं भारीतला चिप्स, अडीचशे रुपयाचा एक चिप्स खालाय, कसा फील झालाय?
तू बोल.
फील तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही
<laughs>
तेव्हाच समजेल, कारण का मी व्यक्त नाही करू शकत.
तू काय बोल.
व्यक्त नाही करू शकत काय? स्वतः खाल्ल्यावर समजेल काय?
नाही वे तू पण बस सांग.
वेदनी पण खाल्लंय ना, त्याने तर नुसती गोड खायवर जोड घेतले.
हे बघ, फोडले सगळे काय.
इथं बस ना लालू, नुसती खायावर घेतले झोड. झाला?
त्याला लागले तिखट टी शर्ट आलं ना.
मी काय बोलतो आता झालं ना, हे साफ कर आता, आता ते साफ कर.
ते करीन आधी तू ते खाऊन दाखव.
मी खा खाला, चल तू खा, साफ कर.
आधी खाऊन दाखव.
तुम्ही खाया गोड नाही, मला डायलॉग बोलायचा आहे.
ते नाही खाणार.
मी काय बोलतो, चल.
त्यांच्यात दमच
<clears throat> नाही दम, सगळा दम बाहेर काढून आल्या.
माहिती मला, दमच नाही.
काय मी काय बोलतो, भारी आहे का मग आजचा व्हिडिओ चांगला झाला ना एकदम?
हो.
ओके thank you. मग बाकी काय सांगणार तुम्ही?
आता कॅडबरी आण.
कॅडबरी नाही मग काय खाला त्या?
आयलंड.
मग त्या काय खाला? आलमंड नव्हता का मग काय होता?
आज
हा ठीक आहे, रातची आता. मग तुला कसा वाटला खाऊन?
ते त्याच्यात शब्द नाही निघत तोंडातून.
<laughs> तू आता आता ओव्हर ऍक्टिंग करता का?
काय
आता ओव्हर ऍक्टिंग करता, <laughs> आता ओव्हर ऍक्टिंग करता.
हा, आता आता
तू गाणं बोल ना, गाणं ये खाऊन दाखव तरी एवढा एवढा खाऊन दाखव.
काय नको, मला नाही आवडत हे तेलकट.
हा वेळ पाचशे रुपये देतो मला.
नाही, मी तेलकट खातच नाही.
तेलकट नाहीये,
तेलकट नाही हो.
नाही खात मी तेलकट. मग काय का भुजले का तो?
तेलकट नाहीये, डाएट आहे.
भुजले का तो?
एट एअर फ्राय
काय काय?
डाएट वाले खातात सगळे लोक, जे जिमला जातात ना सगळे तेच खातात.
हा हा ना,
जास्त करू.
हा.
तुझी कॅन्टीन आहे का?
नाही, मला माहिती आहे, कालच रिसर्च केलं मी.
हा ठीक आहे, चला मग. मग आता ब्लॉगचा एंड करते का?
हा, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आज पहिले सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. Okay, bye.
Bye, love you guys.
like करा, फॉलो करा.